नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत, चला सविस्तर भाव बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव मेहबूब शेख गनी, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम. कापसाला प्रति क्विंटल भाव मिळाला आहे 7220 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव गणेशराव घुंबरे, गाव आहे वाघाळा, खरेदीदाराचे नाव आहे राधेश्याम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाले 7230 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव सुंदर जगाडे, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7205 रुपये. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव शिवाजी परांडे, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम, कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7225 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव राजेश वाहक, खरेदीदाराचे नाव आहे राधेश्याम, कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7240 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव महादेव नवघरे, खरेदीदाराचे नाव आहे व्यंकटेश आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7165 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.